महाराष्ट्रातील सर्व टी ई टी देणारे विद्यार्थी, मग तो टी ई टी पेपर एक असेल किंवा टी ई टी पेपर दोन, आपण कोणताही पेपर देणार असाल तर सर्वांसाठी अतिशय आनंदाची बातमी म्हणजे आजच आलेल्या या पत्रानुसार महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांनी महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीसचं नियोजन केलेलं आहे. आणि यानुसार जर आपण पाहिलं, नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या या पत्रानुसार महाराष्ट्र शिक्षक परीक्षा दोन हजार चोवीस आणि याचं आयोजन या संबंधीचं हे पत्र असून महाराष्ट्र शासन मान्यतेने परिषदेच्या वतीनं महाराष्ट्र शिक्षक परीक्षा दोन हजार चोवीसचं आयोजन दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी करण्यात येणार आहे. या ठिकाणी जर आपण पाहत असाल तर आपल्या लक्षात येईल, दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी या परीक्षेचं आयोजन होणार आहे. त्यामुळे टी ई टी देणाऱ्यासाठी ही अतिशय आनंदाची बातमी आहे. आणि आपण महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीसची तयारी करत असाल तर लवकरच Genius Maths सुरू करत आहे. गणिताचे स्पेशल क्लासेस, त्याचबरोबर गणित आणि इतर विषयाचे पण एकत्र क्लासेस. तिला आपण प्रसिद्धी पत्रकाबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषद पुणे चार या कार्यालयावर शासनाने महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस म्हणजेच महा टी ई टी दोन हजार चोवीस घेण्याची जबाबदारी सोपवलेली असून ही परीक्षा दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी घेण्याचे निश्चित केले आहे. इयत्ता पहिली ते पाचवी व इयत्ता सहावी ते आठवीसाठी सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम, अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित इत्यादी शाळांमध्ये शिक्षण सेवक त्याचबरोबर शिक्षक पदावर नियुक्तीसाठी उमेदवारास प्रथम ही परीक्षा उत्तीर्ण होणं अनिवार्य आहे. या परीक्षेसंबंधी सर्व शासन निर्णय, अनुषंगिक माहिती, सूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या महा T E T dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. ऑनलाईन अर्ज भरणे, परीक्षा शुल्क भरणे, परीक्षेची वेळ इत्यादी सविस्तर माहितीचा तपशील परिषदेच्या उपरोक्त वेबसाईटवर देण्यात आला आहे. सर्व संबंधितांनी संकेतस्थळ नियमित भेट द्यावी. सदर परीक्षेची ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस अखेरपर्यंत उमेदवारांना ऑनलाईन अर्ज भरता येतील. संबंधितांनी याची नोंद घ्यावी ही विनंती. यामध्ये महत्त्वाचं काय आहे पहा, कारवाईचा टप्पा जर पाहिला आपण तर ऑनलाईन अर्ज व शुल्क भरण्याचा कालावधी नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणे अठ्ठावीस दहा दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस अकरा दोन हजार चोवीस. शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टी ई टी पेपर एक दिनांक दहा अकरा दोन हजार चोवीस सकाळी साडेदहा ते एक वाजेपर्यंत हा पेपर असेल. त्यानंतर शिक्षक पात्रता परीक्षा पेपर दोन दिनांक दहा तारखेलाच असेल, दुपारी दोन ते साडेचार. तर या पद्धतीनं हे या परीक्षेचं वेळापत्रक आहे. याबद्दल काही महत्त्वाची माहिती आपल्याला आणखी समजून घ्यायची आहे, तर ती नेमकं काय आहे हे आपण जाणून घेऊयात. ऑनलाईन अर्ज करण्यासंदर्भात महत्त्वाच्या सूचना. परीक्षाविषयक सर्व जसे की आवेदन भरणे, परीक्षा शुल्क, शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता, अभ्यासक्रम, प्रश्नपत्रिका, मूल्यमापन व निकाल विषयक सविस्तर माहिती शासन निर्णय परिषदेच्या वेबसाईटवर महा टी ई टी डॉट इनवर उपलब्ध आहे. त्यातील प्रत्येक सूचना काळजीपूर्वक तपासूनच अर्ज भरावा. दुसरी सूचना दिलेली आहे, अर्ज भरताना परीक्षार्थ्यांनी इयत्ता दहावी, इयत्ता बारावी, शैक्षणिक व्यावसायिक अर्हता, दिव्यांगत्व, राखीव प्रवर्ग असल्यास जात इत्यादी बाबतीत इत्यादी बाबतची माहिती मूळ प्रमाणपत्रावरूनच भरावी. स्कॅन केलेले नवीन रंगीत फोटो, स्कॅन केलेली स्वाक्षरी, स्वयंघोषणापत्र व स्वतःचे ओळखपत्र ऑनलाईन आवेदनपत्र अपलोड करायची असल्याने सोबत ठेवावी. म्हणजेच फॉर्म भरत असताना या सर्व बाबी महत्त्वाच्या आहेत, या सर्व या ठिकाणी डिटेल्स सांगितलेले आहेत. त्यानंतर सूचना क्रमांक तीन, सदर परीक्षेत प्रविष्ट होऊ इच्छिणाऱ्या उमेदवाराशी संपर्क ईमेल, एस एम एस सुविधाद्वारे होऊ शकतो. त्यामुळे उमेदवाराने स्वतःचा ईमेल I D व भ्रमरध्वनी क्रमांक अचूक द्यावा व जतन करून ठेवावा. पेपर एक म्हणजेच प्राथमिक स्तर, पेपर दोन म्हणजेच उच्च प्राथमिक स्तर, दोन्ही प्रश्नपत्रिकेसाठी प्रविष्ट होऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांनी दोन्ही स्तरासाठी प्राथमिक स्तर व माध्यमिक किंवा दोन्ही असा विकल्प निवडावा, जेणेकरून परीक्षा बैठक व्यवस्था एकाच ठिकाणी करता येईल. प्रत्येक स्तरावरील स्वतंत्र अर्ज भरायची आवश्यकता नाही. म्हणजे समजा विद्यार्थ्यांना पेपर एक साठी पण पात्र असतील, पेपर दोन साठी पण पात्र असतील, तर एकाच अर्जामध्ये तसा उल्लेख करून आपण फॉर्म भरू शकतात. त्यासाठी स्वतंत्र पेपर एक आणि पेपर दोन भरण्याची आवश्यकता नाही. सूचना क्रमांक चार, सदर जाहिरातीनुसार उमेदवारांनी केवळ ऑनलाईन अर्ज करता येईल, ऑफलाईन आलेले अर्ज स्वीकारले जाणार नाहीत याची उमेदवाराने गांभीर्याने नोंद घ्यावी. परीक्षेचे शुल्क online banking, credit, debit card इत्यादीद्वारे ऑनलाईन पद्धतीने भरावे लागेल. चलनाद्वारे ऑनलाईन शुल्क भरता येणार नाही. परीक्षा शुल्क भरणा यशस्वी झाल्यानंतर आवेदनातील माहिती अंतिम करण्यात येईल. नंतर आवेदनामध्ये कोणत्याही स्वरूपाची दुरुस्ती करता येणार नाही व त्याबाबतचे निवेदन स्वीकारले जाणार नाही. त्यामुळे हे आपल्याला काळजीपूर्वक करणं गरजेचं आहे. सूचना क्रमांक पाच, अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत परीक्षा शुल्क ऑनलाईनरित्या स्वीकारले जाईल. विविध पद्धतीने अर्ज सादर केल्यानंतर परीक्षा शुल्क भरल्याशिवाय अर्ज विचारात घेतला जाणार नाही. त्यानंतर सूचना क्रमांक सहा, ऑनलाईन आवेदनपत्रासोबत कोणत्याही कागदपत्राच्या प्रती जोडण्याची आवश्यकता नाही. तसेच आवेदनपत्र, कागदपत्रे गट शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी यांच्याकडे जमा करायची आवश्यकता नाही. म्हणजे आपल्याला कुठेही कागदपत्र जमा करायची नाहीत. सूचना क्रमांक सात, मूळ प्रमाणपत्राच्या पडताळणीस अधीन राहून उमेदवारांना परीक्षेस तात्पुरता प्रवेश दिला जाईल व निकाल घोषित केला जाईल. परीक्षेच्या निकालानंतर शैक्षणिक व व्यावसायिक कागदपत्राची पडताळणी प्रमाणपत्र वितरणाच्या वेळी करण्यात येईल. प्रमाणपत्र पडताळणीच्या वेळी कागदपत्रे अपूर्ण असल्यास अथवा उमेदवाराचे प्रमाणपत्र सादर करू न शकल्यास या परीक्षेची उमेदवारी रद्द करण्यात येईल. ऑनलाईन आवेदनपत्रामध्ये भरलेल्या माहितीत व मूळ कागदपत्रामध्ये तफावत आढळून आल्यास उमेदवारी रद्द होईल. तर लक्षात घ्या, काळजीपूर्वक जेवढे काही डॉक्युमेंट असतील त्याचा वापर करूनच आपल्याला हे भरावं लागेल. सूचना क्रमांक आठ अतिशय महत्त्वाची आहे. एकापेक्षा जास्त आवेदनपत्र भरल्यास अंतिम भरलेले आवेदनपत्र ग्राह्य धरण्यात येईल व आधी सादर केलेल्या आवेदनाचे शुल्क परत केले जाणार नाही. म्हणजे जर समजा तुम्हाला असं वाटलं की आपण काही फॉर्म भरताना चूक झाली आपल्याकडनं, दुरुस्ती करावी, पुन्हा एकदा डबल भरावा, तर जे काही अंतिम भरलेलं असेल तेच ग्राह्य धरलं जाईल शेवटचं. ठीक आहे. आणि आधी जर काही आवेदनपत्र असतील आपले तर त्याची फी आपल्याला परत मिळणार नाही. सन दोन हजार अठरा व दोन हजार एकोणीसच्या टी ई टी गैरप्रकारात समाविष्ट असलेल्या उमेदवाराची यादी W W W M S C Pune dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध केलेली आहे. प्रत्येक उमेदवाराने संबंधित यादीमध्ये आपले नाव आहे किंवा नाही याबाबत खात्री करून वस्तुनिष्ठ माहिती आवेदनपत्रामध्ये भरावी. आपण भरलेली माहिती चुकीची असल्याचे निदर्शनास आल्यास कोणत्याही स्तरावर आपली संपादनूक रद्द करण्याचा अधिकार परीक्षा परिषदेकडे राहील. तसेच दोन हजार अठरा एकोणीसच्या या यादीमध्ये समाविष्ट असून सुद्धा खोटी आणि चुकीची माहिती भरून परीक्षेस प्रविष्ट झालेल्यास कायदेशीर कारवाईला सुद्धा सामोरं जावं लागेल. उमेदवारांनी गांभीर्याने नोंद घ्यावी. म्हणजे हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. दोन हजार अठरा एकोणीसच्या टी ई टीमध्ये गैरप्रकारामध्ये नाव असेल तर त्याची लिस्ट तुम्हाला साईटवर मिळणार आहे. तिथं तुमचं नाव असेल तर चुकीची माहिती भरू नका. ठीक आहे. आणि दहावा आहे, सदर परीक्षा संदर्भात सर्व प्रकारचे बदल दिलेल्या संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसिद्ध केले जातील. त्यामुळे उमेदवाराने नियमित संकेतस्थळ तपावे. उमेदवाराने प्रत्येक वेळेस किंवा सतत आपण या संकेतस्थळावर किंवा ह्या साईटवर पाहणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला सर्व अपडेट्स, परीक्षेसंबंधीची माहिती सर्व या ठिकाणी मिळू शकेल. तर या पद्धतीने आपल्या लक्षात आलं असेल की फॉर्म भरणं सुरुवात झालेली आहे. आणि तुम्ही जर खरंच टी ई टीसाठी तयारी करत असाल आणि विशेषतः जर तुम्हाला गणितासंबंधी जास्तीची माहिती किंवा गणित हा विषय समजून घ्यायचा आहे, बेसिकपासून शिकायचा आहे, तर शंभर टक्के गणिताच्या तयारीसाठी आजच दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करून आपण आपला क्लास निश्चित करू शकता. धन्यवाद.